श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमचं marathi gruhini special चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गटारी अमावस्या कधी आहे, गटारी अमावस्या हे नाव कसं पडलं, गटारी का साजरी करतात याची माहिती पाहणार आहोत. चातुर्मासातील पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या किंवा दीप अमावस्या म्हणून सुद्धा ओळखलं जातं. गटारी अमावस्या कधी आहे? यंदा दीप अमावस्या म्हणजे गटारी अमावस्या चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवारी असणार आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून सोमवार पाच ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. दीप अमावस्येला दीपपूजन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येते. गटारी अमावस्या हे नाव कसं पडलं? खरं तर गटारी असा मुळात शब्द नसून याचं खरं नाव गतहारी अमावस्या असं आहे. या शब्दाचा अपभ्रंश करून त्याला गटारी असं म्हटलं जातं. गतहारी अमावस्या म्हणजे गत आणि आहार या दोन शब्दापासून बनलेला हा शब्द म्हणजे गताहार. गत म्हणजे गेलेला, म्हणजेच गताहारचा अर्थ होतो गेलेला, त्यागलेला आहार. यावरून याला गटारी अमावस्या असं नाव पडलं. गटारी अमावस्या का साजरी करतात? धर्मशास्त्रानुसार श्रावण महिन्यात मांसाहार आणि मद्यपान हे वर्ज्य असतं. ढगाळ आणि दमट दिवसांमध्ये आपल्या पोटाची पचनशक्ती कमी झालेली असते. त्यात साधं खाणं पचवणं सुद्धा कठीण होऊन जात असतं. तर मांस, मासे वगैरे गोष्टी पचण्यास मुळातच अधिक कठीण असतात. त्यामुळे अशा दिवसांमध्ये मांसाहार न करणं शास्त्रीयदृष्ट्या योग्य असतं. तर धार्मिक कारणानुसार या महिन्यात अनेक व्रत वैकल्ये, अगदी गणपतीसह गौरीचं आगमनसुद्धा होत असतं. त्यामुळे मन शुद्ध असावं म्हणून मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य असतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.